मराठ्यांच्या वादळात ॲम्ब्युलन्स अडकली. ॲम्ब्युलन्समध्ये एक जीव जगण्या मरण्याची झुंज देत होता.
घे घे. नाही, मी घेतलं ॲम्ब्युलन्स, मी घेतलं.
पण या अफाट गर्दीत ॲम्ब्युलन्सची वाट कशी मोकळी झाली? मराठ्यांनी नेमकी काय शक्कल लढवली? पाहूयात. माणसांची मुंग्यांसारखी नजर जाईल तिथवर पसरलेली गर्दी, जिकडे तिकडे हवेत फडकणारे भगवे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा होणारा जयघोष. ही दृश्य आहेत नवी मुंबईत पोहोचलेल्या मराठा आंदोलकांची. याच गर्दीत एक ॲम्ब्युलन्स अडकली. ॲम्ब्युलन्समधला रुग्ण जीवन मरणाचा संघर्ष करतोय आणि ॲम्ब्युलन्सच्या चोहोबाजूंनी मुंग्यांसारखी माणसांची गर्दी पसरली आहे. त्यातल्या त्यात गर्दीचा आवाज, लोकांच्या घोषणांचा आवाज, ढोल ताशांच्या आवाजाने आसमंत दुमदुमतय. कुणाच्याही काळजात धडकी भरेल अशा गर्दीत ॲम्ब्युलन्स अडकलीय. ॲम्ब्युलन्सचा सायरन गर्दीच्या आवाजासमोर फिका पडलाय. अशातच काय होईल? ॲम्ब्युलन्स निघेल का की तेथेच अडकून पडेल, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर ही पुढची दृश्य जरूर पहा. लाखो माणसांची गर्दी असूनही मराठा बांधव सामाजिक भान विसरले नाहीत.
नाही, मी घेतलं ॲम्ब्युलन्स, मी घेतलं.
ॲम्ब्युलन्समधल्या रुग्णाला तात्काळ वैद्यकीय मदतीची गरज आहे याची जाणीव ठेवून प्रत्येक मराठ्याने आपली पावलं ॲम्ब्युलन्सपासून दूर केली आणि ॲम्ब्युलन्सला आपसुकच वाट मोकळी झाली. मराठ्यांच्या या कृतीने सगळ्यांची मने जिंकली आहेत.
नाही, मी घेतलं ॲम्ब्युलन्स, मी घेतलं.
हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झालाय.
ॲम्ब्युलन्स. घे घे. नाही, मी घेतलं ॲम्ब्युलन्स, मी घेतलं.
लाखोंच्या गर्दीत अडकलेली ॲम्ब्युलन्स किंचितही न थांबता कशी चालते आणि मराठा बांधव त्या ॲम्ब्युलन्सला कशी वाट मोकळी करून देत आहेत हे पाहून अनेकांकडून हा व्हिडिओ आता जोरदार शेअर केला जातोय.
नाही, मी घेतलं ॲम्ब्युलन्स, मी घेतलं.
Bureau report, Saam TV news, Navi Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.